मंडळी, तुमच्या मनात हा प्रश्न अनेकदा आला असेल की जगामध्ये इतके देश असताना भारतामध्ये सर्वात जास्त देव का आहेत? देवाने भारताचीच माती का निवडली? हा प्रश्न खरोखरच महत्त्वाचा आहे. याला एक अतिशय सुंदर उदाहरणाने समजून घेऊया. कस्तुरी नावाचा जगातील सर्वात मौल्यवान सुगंध जगातल्या प्रत्येक हरणाच्या शरीरात नसतो. तो फक्त एका विशिष्ट कस्तुरी मृगाच्या बिंबीतच तयार होतो. अगदी तसंच ईश्वराचा अवतार हा एका दिव्य कस्तुरीसारखाच आहे. तो प्रकट होण्यासाठी अशी जागा हवी जिथली ऊर्जा शुद्ध असेल. भारताचा भूगोल असा आहे की भारताच्या उत्तरेला असलेला हिमालय केवळ बर्फाचा डोंगर नाही, तर तो विश्वातील सकारात्मक लहरी खेचून घेणारा एक नैसर्गिक टॉवर आहे. विज्ञानाच्या भाषेत बोलायचे झाले तर पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र आणि वैश्विक ऊर्जा पर्वतरांगाच्या विशिष्ट उंचीवर आणि रचनेवर केंद्रित होतात. भारताच्या उत्तरेला असलेला हा हिमालय बाहेरील नकारात्मक ऊर्जेला अडवून धरतो आणि आतल्या भागात सात्विक लहरी टिकवून ठेवतो. म्हणजेच हजारो वर्ष या भूमीवर झालेल्या वेदांच्या मंत्रोच्चाराने आणि ओंकाराच्या नादाने इथल्या अणुरेणूमध्ये एक विशिष्ट प्रकारची फ्रिक्वेन्सी सेट केली आहे. त्यामुळेच एखाद्या साध्या माणसालाही मंदिरात किंवा गंगेच्या काठी जे समाधान मिळतं ते इतरत्र मिळत नाही. विष्णू पुराण आणि देवी भागवत यासारख्या ग्रंथांमध्ये भारताला कर्मभूमी म्हटलं गेलंय. ही अशी जागा आहे जिथे कर्माच्या माध्यमातून मोक्ष शक्य आहे, तर बाकी जगाला केवळ भोगभूमी मानलं गेलंय. ऋषीमुनींनी आपल्या तपस्येने इथल्या वातावरणाला इतके शुद्ध केले आहे की संपूर्ण जगाच्या नकाशावर भारत हे एक असं केंद्र आहे जिथे हा ईश्वरी सुगंध प्रकट झाला. विज्ञानानुसार जेव्हा एखादा विचार किंवा ध्वनी दीर्घकाळ एकाच ठिकाणी उच्चारला जातो तेव्हा तिथल्या वास्तूमध्ये आणि निसर्गामध्ये त्याचे रेझोनन्स तयार होते. भारताची माती अशा लहरींनी चार्ज झाली आहे जिथे ईश्वरी तत्वाला साकार होणे सहज शक्य होते. देवाने भारत निवडण्याचं अजून एक मोठं कारण म्हणजे इथली संस्कृत भाषा, म्हणजे मराठी किंवा इंग्रजी सारख्या भाषा काळानुसार बदलतात. शंभर वर्षापूर्वीची मराठी आणि आजची मराठी यात फरक आहे, पण संस्कृत ही गणितासारखी आहे, त्यामुळे संस्कृतचे नियम कधीच बदलत नाही. यातील मंत्राच्या ध्वनीमध्ये जी ऊर्जा आहे ती थेट आपल्या मन आणि आत्म्यावर परिणाम करते. जगाच्या इतर भागात मानलं जातं की वेळ एकदा गेली की संपली, पण भारताने जगाला शिकवलं की वेळ ही चक्रासारखी गोल फिरते. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. आपल्या पंचांगाची गणना इतकी अचूक आहे की ती थेट खगोलीय घटनांशी जुळते. म्हणूनच युग कधी बदलत आहे आणि धर्माच्या रक्षणासाठी देवांची गरज कधी आहे हे ओळखण्याची ताकद या मातीत होती. मंडळी, आज जग चंद्रावर पोहोचलं असेल, पण शांतता शोधायला आजही त्या जगातील लोकांना आपल्या भारताच्या मातीत यावं लागतं. कारण एक वैज्ञानिक सत्य आहे, हजारो वर्षांपासून याच भूमीवर, याच मातीवर, या संस्कारामध्ये एक अदृश्य ऊर्जा काम करत आहे. ही ऊर्जा म्हणजे केवळ भूगोल नाही, तर आपल्या ऋषीमुनींच्या तपस्येच्या पवित्र लहरी आहे, ज्या आजही या हवेत जिवंत आहे. असो, पण तुमच्या मते भारताची अजून कोणती गोष्ट आहे जी देवाला इथे येण्यासाठी आकर्षित करते? तसेच या व्हिडिओवर तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा अनुभव असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन आणि प्रेरणादायी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Vedh dot com subscribe करायला मात्र विसरू नका.